तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूरने 8 दिवसात 4 गुलाल घेतले आहेत. तर ते कोणत्या मैदानात घेतले आहेत आणि कितव्या क्रमांकाचे, तर हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर पहिला गुलाल 30 मे 2024ला माऊली ते भव्य दिव्य सिद्धनाथ केसरी हे मैदान पार पडले. तर या मैदानासाठी बकासूरचा पैरा होता वजीर सोबत. तर बकासूर आणि वजीर ह्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. त्यानंतर दुसरा गुलाल हा 3 जून 2024ला भव्य दिव्य सभापती केसरी हे मैदान पार पडले. तर या मैदानासाठी बकासूरचा पैरा होता लखन सोबत. तर बकासूर आणि लखन ह्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. त्याचबरोबर बकासूरने फायनलच्या फेऱ्यात डावीने कडेने पळून एक नंबरचा मानकरी ठरला. त्यानंतर तिसरा गुलाल हा 5 जून 2024ला भव्य दिव्य सुनेहरा केसरी हे मैदान पार पडले. तर या मैदानासाठी बकासूरचा पैरा होता फाजिलराव सोबत आणि बकासूर पहिल्यांदाच तिन्ही फेरे डावीने पळाला होता आणि ह्या मैदानाचे बकासूर आणि फाजिलराव हे 3 नंबरचे मानकरी ठरले. त्यानंतर चौथा गुलाल हा 7 जून 2024ला फुरसुंगी येथे भव्य दिव्य एक बैल एक आदत एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानासाठी बकासूरचा पैरा होता सुंदर उर्फ कॉकटेल सोबत. तर बकासूर आणि कॉकटेल ह्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. तर तुम्हाला बकासूरचं स्पीड उजवीने आणि डावीने कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि बकासूरचे हे 4 गुलाल तुम्हाला कसे वाटले ते देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.